लिगामेंट इंजुरी याला थोडंसं स्पोर्ट इंजुरी असं म्हटलं जातं. गुडघ्यामध्ये विशिष्ट प्रकारचे लिगामेंट्स असतात. या लिगामेंट्सला दुखापत होऊन हे लिगामेंट फाटलं जातं आणि त्या प्रकारे असेल मिनिस्कस असेल ते फाटलं जातं. अशा प्रकारच्या इंजुरीज आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये तयार होताना दिसत आहेत. ह्या इंजुरींचं कारण काय आहे? एक म्हणजे अपघात, आघात किंवा वाढलेलं वजन, यामुळे या इंजुरीज तयार होताना दिसत आहे. तर अशा इंजुरीज झालेले खूप पेशंट्स आज Parasnath Speciality Clinics मध्ये उपचारासाठी येत आहेत. या उपचारांमध्ये ज्यांचं कम्प्लीट टिअर नाहीये, म्हणजे पूर्णपणे तो स्नायू किंवा ती रचना फाटलेली नाहीये, पार्शल टिअर्स आहेत, अशा रुग्णांना आम्ही हे S R D P उपचार दिले. आणि ह्या S R D P उपचारांमध्ये आम्हाला लक्षात आलं की ज्यांचं पार्शल टिअर होतं अशा प्रकारच्या रुग्णांमध्ये उपचार दिल्यानंतर खूप चांगल्या पद्धतीनं यांच्यामध्ये सुधारणा दिसून आली. तर यामध्ये आम्ही काय केलं, तर पहिल्या टप्प्यामध्ये जी डिटॉक्सिफिकेशन प्रोसेस आहे, यामध्ये काय होतं की इंजुरी झाल्यामुळं किंवा अपघात झाल्यामुळं काय होतं की त्या ठिकाणी अंतर्गत रचनांमध्ये सूज आलेली असते. ही सूज कमी करण्यासाठी आम्ही डिटॉक्सिफिकेशन ही प्रोसेस वापरली. या डिटॉक्सिफिकेशन प्रोसेस वापरल्यानंतर खूप चांगल्या पद्धतीनं वेदना या कमी झालेल्या दिसून आल्या. दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही स्ट्रेंथनिंग उपचार वापरले. स्ट्रेंथनिंग उपचारामध्ये फिजिओथेरपीचे स्ट्रेंथनिंग उपचार, त्याचबरोबर आयुर्वेदातले सांगितले स्ट्रेंथनिंग उपचार, त्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण असे लेप उपचार आम्ही या रुग्णांमध्ये वापरले. आणि हे वापरल्यानंतर आमच्या लक्षात आलं की खूप चांगल्या पद्धतीने यांच्यामध्ये सुधारणा दिसून आली. आता बरेच रुग्ण आम्हाला प्रश्न विचारतात की लिगामेंटल टिअर भरून येतं का पूर्ण? तर लिगामेंटल टिअर भरून पूर्णतः येत नाही, पण लिगामेंटल इंजुरीमुळे झालेल्या ज्या वेदना असतात त्या खूप चांगल्या पद्धतीने भरून येण्यासाठी मदत होते. आणि आज आमच्याकडे लिगामेंटल इंजुरी झालेले पेशंट आहेत की ज्यांच्यामध्ये आम्ही उपचार केलेत आणि आज त्यांना कोणताही त्रास होत नाही. तर अशा प्रकारे लिगामेंटल इंजुरी मधल्या पेशंट्समध्येही हे S R D P उपचार खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला उपयोगी आहेत असं दिसून आलेलं आहे.